Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि कासेगाव तालुका पंढरपूर येथील Shri Vitthal Institute of Progressive Education संचलित Institute of Computer and Management Studies मधील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं एकलासपूर तालुका पंढरपूरमध्ये राष्ट्रीय सेवा योजनांच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन करण्यात आलंय. प्रारंभी राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच अश्विनी ताड यांच्या हस्ते करून युथ फॉर माय भारत आणि डिजिटल साक्षरतेसाठी युवक या स्लोगन खाली या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी स्वेरीचे संस्थापक डॉक्टर बी पी रोंगे होते. प्रतिनिधी मनोज माळी यांनी प्रास्ताविकात बावीस फेब्रुवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराची संपूर्ण रूपरेषा सांगितली. नूतन सरपंच दत्ता ताड यांनी महाविद्यालयानं ग्रामपंचायत एकलासपूर या गावाची विशेष श्रमसंस्कार शिबिरासाठी निवड केल्याबद्दल आभारी आहे, असं त्यांनी भाषणातून सांगितलं. राष्ट्रीय सेवा योजनेचे पंढरपूर विभागीय समन्वयक डॉक्टर संजय मुजमुले म्हणाले, एन एस एस हे विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय मोलाचं व्यासपीठ असून विद्यार्थ्यांनी गावातली प्रत्येक समस्या जाणून घेऊन त्यासोबत एकरूप होणं महत्वाचं आहे. आपण श्रमसंस्कार शिबिराची सुरुवात संत गाडगेबाबा जयंतीचं औचित्य साधून करत आहोत, ही अभिमानाची बाब आहे. एकलासपूरचे उपसरपंच या प्रसंगी हनुमंत ताड, पोलीस पाटील अविनाश कुरे, ग्रामसेवक हनुमंत ताड, प्रति उपसरपंच हनुमंत ताड, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य ते कॅम्पस प्रमुख जयश्री भोसले, एकलासपूरमधील ग्रामस्थ उपस्थित होते. या कॅम्पसमध्ये एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. राष्ट्रीय सेवा योजनेचे हे शिबिर व्यवस्थित पार पडण्यासाठी अधिकारी प्राध्यापक एम व्ही चौगुले, प्राध्यापिका कांचन नलवडे, प्राध्यापिका भाग्यश्री देश चौगुले, श्यामल इंगवले, अश्विनी सुरवसे, निलेश इंगळे, राजश्री भंडारी, उमा नागणे, आम्रपाली खंडागळे यांच्यासह विद्यार्थी स्वयंसेवक परिश्रम घेत आहेत. रुचिता पेंडलवार, आर्या भोसले यांनी सूत्रसंचालन केलं आणि आभार मानले.